श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा दत्त जयंती. मग दत्त जयंतीपर्यंत आपल्याला एकवीस दिवसाची सेवा करायची आहे. मग आता यावर्षी बघा दत्त जयंती आलेली आहे चार डिसेंबर या दिवशी दत्त जयंती आहे. मग आपल्याला सेवा करायला सुरुवात करायची आहे बघा तेरा तारखेपासून आणि तेरा तारखेला गुरुवार आलेला आहे. मग आपल्याला एकवीस दिवसाचं स्वामी चरित्र सारामृताचं पारायण जे आहे ते करायचं आहे. मग ते कशा पद्धतीने करायचं, तसेच कोणते नियम आहेत, कोणते समजा आपल्याला नियमांचं पालन करावं लागेल याबद्दलच आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा हा आहे स्वामी चरित्र सारामृताचा आपला ग्रंथ, किती छोटा आहे आणि बघा आता एकवीस पारायण करायचेत आपल्याला. संकल्पयुक्त करा किंवा मग असं जरी म्हटलं आपण आता की आपल्याला पारायण करायचीच आहेत मग आपण ते देखील करू शकतो. बघा अगदी छोटा आहे, आपल्याला आता एकवीस करायचे आहेत म्हटल्यानंतर एका दिवसामध्ये हे पूर्ण आपल्याला हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ आपल्याला पूर्ण एका दिवसामध्ये वाचायचा असतो आणि तेव्हा मग आपलं एक पारायण होतं. मग आता या दिवशी बघा वार तेरा तारखेच्या दिवशी गुरुवार आलेला आहे. मग आपली गुरुवारची सेवा किंवा मग कोणाचे गुरुवार चालू आहेत, मग अशा वेळेस काय करावं लागेल, गुरुवारची सेवा वेगळी आणि आपली ही दत्त जयंतीपर्यंतची एकवीस दिवसाची सेवा वेगळी, असं करायचं आहे. मग आता बघा संकल्पयुक्त जर तुम्हाला पारायण करायचं असेल तर मग अशा वेळेस काय करायचं, तुमच्या घराच्या जवळपास कुठे जर केंद्र असेल, कोणतंही मंदिर असेल चालतंय, तिथे जायचंय आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. आता केंद्रात जाताना आपल्याला काय करायचं आहे, नारळ आणि खडीसाखर घेऊन जायची आहे आणि स्वामींकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे की समजा स्वामींना आपल्याला सांगायचं आहे की आपण कशासाठी करत आहोत समजा हे पारायण, आपल्या काय अडचणी आहेत आणि आपल्याला हे पारायण करायचंच आहे, मग आपल्याला ते सांगायचं आहे. तसेच आता संकल्प करत असताना बघा आपलं गोत्र, आपलं नाव सांगायचं आणि या पद्धतीने आपल्याला जो संकल्प करायचा असतो तो करायचा असतो. आता तुम्ही हे एकवीस दिवसाचं पारायण करत असताना जर समजा मधात मासिक पाळीची अडचण आली तर तुम्ही ते चार पाच दिवस सोडून परत कंटिन्यू करू शकतात. म्हणजे अगोदर आपले चार दिवस झाले आणि नंतर आपली अडचण आली, काही हरकत नाही. किंवा मग आता तुम्हाला आपल्याला सर्वच महिला वर्गांना माहिती असतं आपली अडचण आहे, अशा वेळेस मग तुम्ही काय करा, बघा, अगदी आज आहे सहा तारीख, वार गुरुवार. मग तुम्ही लवकरच सुरुवात करा ना. आपल्याला तेरा तारखेपासून सुरुवात करायची आहे. मग आपले पुढचे जर एक चार किंवा पाच दिवस जर आपले काही अडचणीमध्ये जाणार असतील तर मग अशा वेळेस काय करा, तुम्ही अगदी आज किंवा उद्यापासून किंवा मग शनिवार आठ नऊ दहा या तारखेपासून तुम्ही सेवेला सुरुवात केलं तरी देखील चालेल, पण आपल्याला सेवा ही करायचीच आहे. बघा, तुम्ही असं म्हणू नका की माझ्याकडनं होत नाही किंवा मग आपण करू म्हटलं पण होतच नाही, असं करू नका. वर्षभरामधून ही एवढी सुवर्ण संधी आहे, कारण की या दिवसांमध्ये एवढ्या सकारात्मक लहरी महाराजांच्या जागृत असतात, खूप असतात. आणि असं असं देखील काही काही म्हणजे कधी कधी आपल्याला वाटतं की मी एवढं करते तरी देखील माझं का चांगलं होत नाही. होणार आहे, नक्कीच होणार आहे, जातील ही दिवस असं म्हणायचं आणि महाराज आपलं चांगलं करणारच आहेत. विश्वास राहू द्या, विश्वास कधीही ढळू देऊ नका. हा विश्वास महाराज नक्कीच आपला पूर्ण करतात, कारण की जे काही होतंय आणि आपल्याला जे काही भेटतंय ना ते चांगलंच असतंय आणि तेव्हाच आपल्याला महाराज देतात. पण कधी कधी आता सगळे दिवस सारखे नसतात. ऊन आलं म्हणजे सावली येणारच असते आणि सावली आली म्हणजे ऊन येणारच असतं. त्यामुळे बघा, सेवाही करायची. आता सेवा करतानाचे नियम, आता तुम्ही जर समजा संकल्प केला एकवीस दिवस तुम्हाला हे पारायण करायचं आहे, मग तुम्ही स्वतः दुसऱ्यांच्या घरचं अन्न खाऊ नका. परान्न आपल्याला अजिबात घ्यायचं नाही. कारण की बघा, आपण एवढं ह्यानं म्हणजे आपली इच्छा आहे कुठेतरी नियमानं त्यानं आपण पारायण करणार, मग कोणाच्या तरी घरचं एखाद दिवशी जेवून मग सगळं ते पारायण जे करतोत ना ते मग आपलं त्याचं काहीतरी कुठेतरी समजा चुकतंच ना, मग आपल्याला ह्या चुका करायच्या नाहीत. तसेच बघा, आता घरामध्ये मांसाहार केला, आता कधी कधी काय होतं बघा, नाहीत ऐकत, जॉईंट फॅमिली असती, मोठं कुटुंबात कोणाकोणाला बंधन लावणार आपण, आणि आपल्याला ते करायचं नाही, आपल्याला देवाचं काहीतरी कार्य करायचंय ना. मग घरामध्ये वाद, कटकटी आणि आपलीही मनस्थिती कुठेतरी खराब करण्यापेक्षा कोणाला काहीच म्हणायचं नाही. आपण मांसाहार करणार नाहीत ना, काही हरकत नाही. आणि पारायण करत असताना एक नियम करा, मग तुम्ही सकाळी तरी वाचणार असाल तर सकाळी वाचा किंवा मग संध्याकाळी वाचा. अगदी असं काहीच नाही की बाबा तुम्ही याच वेळेत वाचलं पाहिजे, फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये वाचू नका, कारण की ही जी वेळ असते ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. आपल्याला याच वेळेमध्ये फक्त हे पारायण जे आहे ते करायचं नाही. मग आता तुम्ही हे पारायण करू शकतात. तसेच बघा, आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची ही माळ आहे बघा, ही जी माळ आहे ना ही पूर्ण माळ ही तुम्हाला अशा पद्धतीने दाखवते मी. ही पूर्ण माळ आपल्याला जेव्हा आपण माळ ही एक पूर्ण होते इथून ते इथपर्यंत, ह्या अशा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या माळी आपल्याला अकरा माळी जप करायचा असतो. तसेच अकरा वेळेस तारक मंत्राचे पठण करू शकतो आपण, ह्या सेवा देखील आपण करू शकतो. किंवा मग आता तुम्हाला समजा तुम्ही म्हणताल आम्हाला एका, आणि हे वाचायचं आहे ना आपल्याला, हे जे पारायण करायचं आहे ना, एकदा बसलं ना तर पूर्ण एकवीस अध्याय वाचूनच उठायचं. शक्यतो हा तरी नियम तुम्ही पूर्ण करा. दुसऱ्याच्या घरचं जेवायचं नाही, एकदा बसल्यावर पूर्ण वाचायचं. किंवा तुमचे खूपच लहान लेकरं आहेत त्यावेळेस देखील मुलांना आपल्या लेकरांना झोपी घालून नंतरच वाचण्याचा प्रयत्न करा. किंवा मग असं होत नाही समजा आपल्याला एकाच दिवशी समजा हे पूर्ण ग्रंथ वाचणं होणार नाही, काही हरकत नाही, मग तुम्ही दररोज तीन तीन अध्याय असं देखील करू शकतात. असं केलं तरी देखील चालेल. आपली इच्छाशक्ती किती आहे आणि आपण किती म्हणजे आपली कुठेतरी समजा आपल्या जीवाची एक तळमळ आहे बाबा ते करायचे आणि मग आपल्याला काहीतरी कारणाने होत नाही आणि तुम्ही एकाच दिवसात करावा किंवा तीनच वाचले एका दिवसात चारच वेळा नाही, हे नाहीत स्वामी बघत. तुम्ही किती श्रद्धेनं आणि किती विश्वासानं करतात हे बघते. त्यामुळे ज्यांना होईल त्यांनी एका दिवसात एक पारायण करा, कोणाला होत नसेल तर एका दिवशी तीन अध्याय वाचा, पण पारायण करायचं आहे आपल्याला. ही संधी पुन्हा वर्षभर नाही. कारण की बघा आता मग समजा सुतक वगैरे असेल तर अशा वेळेस तर आपण करू शकत नाहीत, मग आपलं समजा पारायण आपण नाहीत करू शकत. मासिक पाळीची अडचण असेल तुम्ही अगोदर सुरुवात करा. आता मांसाहारामध्ये कुटुंबांमधल्या लोकांनी खाल्लं काही हरकत नाही, तुम्ही मात्र मांसाहार करू नका. तसेच आपल्याला बघा आता जेव्हा आपण हे पारायण करणार आहोत तेव्हा आता काही महिलांचा असा देखील प्रश्न पडतो की बघा आपण ब्रह्मचर्याचे पालन करावे का, तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण जेव्हा स्वामी चरित्र सारामृताचं आपण पारायण करतो ना तेव्हा एवढ्या काहीच म्हणजे अशा खूपच स्ट्रिक्टली असे काहीच नियम नाहीत. हा, गुरुचरित्र पारायण आपल्याला जेव्हा करायचं असतं तेव्हा सगळ्या नियम अटी सहित पारायण करायचं असतं. तेव्हा खाण्यापासून अगदी क्वाटवर न बसण्यापासून एवढ्या नियमांचं पालन करावाच लागतं, पायात चप्पल न घालण्यापासून. तसं स्वामी चरित्र सारामृत पारायण करायचं असतं तेव्हा एवढे नियम काही नाहीत. तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण तुम्हाला जर शक्य होत असेल हे आपल्याला एकवीस दिवसाचं पारायण करायचं आहे तर तुम्ही नक्कीच ब्रह्मचर्याचे पालन करू शकता. तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. तसेच बघा आता आपण हे जी पारायण करणं नाही झालं तर तुम्ही अगदी निस्ता श्री स्वामी समर्थ असा नामजप जरी केला ना तरी देखील चालेल. आता तुम्हाला नोकरीला जायचंय, घरामध्ये आपल्याला वेळ नाही पुरत, वाचू शकत नाहीत, मग अशा वेळेस तुम्ही प्रवासात श्री स्वामी समर्थ म्हणू शकतात, कुठेही श्री स्वामी समर्थ म्हणू शकतात. अगदी आपले घरातली कामं करत असताना देखील आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामजप आपले चालू ठेवू शकतो. असा आपल्याला तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबर पर्यंत स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला ही जी सेवा आहे ती करायची आहे. बघा, ज्यांनी ज्या कोणत्या महिलांनी ह्या सेवा केलेल्या आहेत संकल्पयुक्त, त्यांना अनुभव आलेला आहे आणि त्यांच्या सेवा म्हणजे सातत्यानं चालूच आहेत. त्यांना आता परत आपल्याला सांगावंच लागत नाही की ह्या सेवा करा आणि त्या सेवा करा, कारण की माणसाला स्वतःला वैयक्तिक अनुभव आला ना तो अनुभवच आपल्याला खूप आहे आणि मग आपण मग मात्र माघार नाहीत घेत आपण. मग त्यामुळे बघा, आता तुमच्या वैयक्तिक काही अडचणी असतील, आता बघा लग्न समारंभ असेल, आपल्याला कुठे जावं लागलं, समजा कधी कधी आपल्या संसाराच्या ह्याच्यामधून आपण हे एकवीस दिवसाचं पारायण करतो आणि आपल्या मधातच एक दिवस वाचायचं राहून गेलं, मग अशा वेळेस काय करा, दुसऱ्या दिवशी आज जे राहिले का ते देखील पूर्ण करा आणि आजच्या दिवसाचं देखील पूर्ण करा. पण चुकून एखाद्या दिवशी राहिलं तर ठीक आहे. मग त्यासाठी आपण अखंड करणार आहोत असं सांगायचंच नाही स्वामींना, मी करणार आहे, मी पारायण करणार आहे असा आपल्याला संकल्प करायचा आहे. असं आपल्याला मग संकल्प केला म्हणजे मग आपण कुठेतरी त्या सेवेला बांधील होतो आणि ती आपल्याला पूर्णच करावी लागते. मग तो आता हा संकल्प करून करायची आणि संकल्पयुक्त सेवेचे फळ हे मिळतेच. त्यामुळे आता बघा, संकल्प करून करायची का किंवा आपल्या आपल्याला आणि स्वामींना सांगायचे की मी सेवा करणार आहे, संकल्प जरी केला नाही तरी मी सेवा मात्र करणार आहे, तसं देखील तुम्ही करू शकतात. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जयंतीपर्यंत सेवा कशा पद्धतीने करायची, कोणत्या नियमांचं पालन करायचं याबद्दल जाणून घेतलेलं आहे. आणि आता हे जे स्वामी चरित्र सारामृताचं आपल्याला पारायण करायचं आहे, काही पूजा मांडणी करावी लागत नाही. तुमच्या घरामध्ये असा स्वामींचा फोटो असला देवघरामध्ये तरी देखील चालतोय. तुम्हाला नामजप करायचं असेल माळ घेऊन या. अजूनही समजा तुमच्याकडे अजून तेरा तारीख आठ दिवस आहे, तुमच्याकडे फोटो नसेल तर फोटो घेऊन या, जपमाळ नसेल जपमाळ घेऊन या आणि सेवा करायला सुरुवात करा. कारण की बघा की कोणतीच पूजेची मांडणी नाही आपल्याला ही सेवा करत असताना. आपली दररोजची देवपूजा झाली त्यानंतरही आपण वाचू शकतो, संध्याकाळीही वाचू शकतो, अगदी रात्रीच्या बारा वाजता, दहा वाजता, अकरा वाजता देखील आपण ही सेवा करू शकतो. म्हणजे नित्यसेवेला कोणतंच बंधन नाही, जेवण केल्यावरही वाचू शकतो आपण. म्हणजे तुम्हाला प्रश्न पडेल की आपण जेवायचं का, समजा देवपूजा झाल्यावरच वाचायचं, काही हरकत नाही. आपण संध्याकाळी आपले मुलं बाळं झोपी घातल्यानंतर देखील आपण आपली सेवा करू शकतो.
तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.